वातावरणात बदल झाला तर लगेचच एक मेसेज दिला जाईल. मी खास करून यावर्षी मी काय करत आहे, शेतकऱ्यांचं म्हणजे कोणी पेन म्हणजे वंचित न राहण्यासाठी त्याच्यामुळं दररोजची दररोजच एक अंदाज देत आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही पेरणी करत असताना तुमच्या जमिनीमध्ये जर ओल असले, जमिनीमध्ये ओल भरपूर आहे, ओल असली तर पेरणीचा निर्णय घ्यायचा. आणि लागवडी करणाऱ्या शेतकऱ्यांनी म्हणजे कापूस लागवड करणाऱ्यांनी त्यांनी म्हणजे आपण आपल्या डेअरिंगने कसं कापूस लावायचा त्याचा निर्णय स्वतः घ्यायचा. पण राज्यात मात्र म्हणजे आज नऊ जून पासून नऊला आज म्हणजे दक्षिण महाराष्ट्राकडं म्हणजे नऊ तारखेला तुम्हाला एक परत सांगतो की नांदेड जिल्हा, सोला नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्ह्याचा काही भाग, धाराशिव, सातारा, सांगली, सोलापूर या भागामध्ये आज बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. दहाला पुन्हा या भागातच पडणार आहे. अकराला परत पाऊस महाराष्ट्रामध्ये वाढत जाणार आहे, भाग बदलत राहणार आहे, सर्वदूर पडणार. पण बारापासून राज्यात मात्र पावसाची बरीच व्याप्ती वाढत जाणार आहे, म्हणून लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर तेरा जून ते वीस जून दरम्यान राज्यात सगळीकडे भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद. ही अंदाज लगेच मी काय करत असतो, सुरुवातीला इंस्टाग्रामला टाकत असतो आणि हे लगेच माझ्या युट्यूब चॅनलला टाकत असतो, म्हणून हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आणि शेतकऱ्याला अंदाज देत असतो. धन्यवाद.